नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवरात्रीचे नऊ रंग, नऊ नैवेद्य, नऊ फुलाची माळ याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
नवरात्रीचा पहिला दिवस हा दिवस शैलपुत्री देवीचा मानण्यात येतो. शैलपुत्री देवी दुर्गाचे पहिले रूप आहे. नवदुर्गेतील ही पहिली दुर्गा असल्याने या देवीची पूजा पहिल्या दिवशी करण्यात येते. पर्वतराज हिमालयाच्या पोटी जन्म घेतल्यामुळे हिचे नाव शैलपुत्री असे ठेवण्यात आले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या देवीची उपासना करण्यात येते.
तीन ऑक्टोबर गुरुवार पहिली माळ. या दिवशी देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे व आपण सुद्धा देवीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करूनच पूजा करावी. या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप दाखवले जाते. पहिली माळ विड्याच्या पानाची अर्पण करायची आहे. आपण पाच, सात किंवा अकरा पानाची माळ अर्पण करू शकता. जर तुम्हाला काही कारणास्तव विड्याची पानं मिळत नसतील तर तुम्ही शेवंतीच्या फुलाची माळ किंवा सोनचाफ्याच्या फुलाची माळ अर्पण करू शकता. त्याचबरोबर काही जागी या दिवशी कारळाच्या फुलाची माळ अर्पण केली जाते.
नवरात्रीचा दुसरा दिवस हा ब्रह्मचरणी देवीचा मानण्यात येतो. या दिवशी देवीची भक्ती आणि उपासना करण्यात येते. ब्रह्मा अर्थात तपस्या आणि चरणी याचा अर्थ आचरणात आणणे. तपस्या आचरणात आणणारी ही देवी असल्याने या देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागते. या देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असते. त्याचबरोबर जप, तप, त्याग, संयम यासाठी ही देवी प्रसिद्ध आहे. आणि
चार ऑक्टोबर वार शुक्रवार दुसरी माळ. या दिवशी हिरवा रंग परिधान करून देवीची पूजा करावी. ब्रह्मचरणी देवीची या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपण खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता. दुसरी माळ या दिवशी आपण पांढऱ्या फुलाची बनवायची आहे. अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलाची माळ आपण देवीला अर्पण करू शकता किंवा अन्य पांढरे फुलं तुम्ही देवीला अर्पण करू शकता.
दुर्गा देवीच्या तिसऱ्या शक्तीचं नाव आहे चंद्रघंटा आणि तिसऱ्या दिवशी या देवीच्या पूजनाला अत्याधिक महत्त्व आहे. या दिवशी विग्रह पूजन आणि आराधना करण्यात येते. देवी चंद्रघंटेच्या कृपेने अलौकिक शक्तीचे दर्शन मिळते, तसेच दिव्य शक्तीचा अनुभव घेता येतो. या देवीची पूजा अर्चा केल्यामुळे दिव्य ध्वनी ऐकायला येतात.
पाच ऑक्टोबर वार शनिवार तिसरी माळ. या दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी.
या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. नैवेद्य दूध किंवा दुधापासून बनवलेली खीर आपण देवीला अर्पण करू शकता किंवा दुधापासून बनवलेला गोड पदार्थ आपण देवीला अर्पण करू शकता. तिसरी माळ निळी फुलं, गोकर्णाची किंवा कृष्ण कमळाच्या फुलाची माळ आपण अर्पण करू शकता.
या देवीच्या कपाळाला आकार या चंद्राप्रमाणे असल्यामुळे या देवीला चंद्रघंटा या नावाने ओळखले जाते. दुर्गेचे चौथे रूप कुष्मांडा देवी. दुष्कर्म करणाऱ्या व राक्षसी शक्तीचा नाश करण्यासाठी या देवीची उपासना करण्यात येते. जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच ब्रह्मांडाची रचना केली अशी मान्यता आहे. त्यामुळे दुर्गेचे हे आदिशक्ती रूप मानण्यात येते. सूर्यमंडळात या देवीचे वास्तव्य असून आठ हात असल्याची ही देवी अष्टभुजा नावानेही प्रचलित आहे. कमंडलू, धनुष्य, बाण, कमळ, अमृतपूर्ण कलश, चक्र आणि गदा अशी आयुध प्रत्येक हातात असून एका हाताने आशीर्वाद देणारी ही देवी सिद्धी प्राप्त करण्यास प्रोत्साहन देते.
सहा ऑक्टोबर वार रविवार, चौथी माळ ही रंग. या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. कुष्मांडा देवीची पूजा या दिवशी केली जाते. या दिवशी नैवेद्य मालपुवा दाखवला जातो. चौथी माळ केशरी अथवा भगव्या रंगाची फुलं आपणास देवीला अर्पण करायची आहे. यामध्ये आपण अबोली, तेरडा, अशोक या फुलाची माळ अर्पण करू शकता किंवा तुमच्याकडे केशरी रंगाचे फूल असतील तर तुम्ही ते देवीला अर्पण करू शकता.
दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता देवीचा आवडता रंग हा पिवळा आहे. भक्ताच्या समस्त बाह्यक्रिया लोप पावून चैतन्य आणण्याचे काम ही देवी करते.
सात ऑक्टोबर वार सोमवार, माळ पाचवी. या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून स्कंदमातेचे पूजन केले जाते. या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. पाचवी माळ बेलाच्या पानावर कुंकाचे टिपके देऊन आपणास अर्पण करायची आहे.
पंचमी पूजा ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानण्यात येते. घरात सुखशांती, समाधान आणि धनलाभ व्हावा म्हणून या देवीची आराधना केली जाते व त्यांची पूजा केली जाते. स्कंद अर्थात कुमार कार्तिकेय यांचे दुसरे नाव आहे. प्रसिद्ध देवासुर युद्धात देवांचे सेनापती म्हणून कार्तिकेय यांनी काम पाहिले होते. पुराणात सांगितल्यानुसार कुमार यांनी शक्ती अशी यांची महिमा आहे. या स्कंदाची आई म्हणून दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता म्हणून ओळखले जाते.
आठ ऑक्टोबर वार मंगळवार, माळ सहावी. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून कात्यायनी देवीची पूजा करावी. या दिवशी नैवेद्य मधाचा दाखवला जातो. सहावी माळ कर्दळीच्या फुलाची अर्पण करू शकता.
किंवा जास किंवा जास्वंदाच्या लाल गुलाबाची फुलं आपण अर्पण करू शकता.
परमेश्वराच्या नैसर्गिक क्रोधातून उत्पन्न झालेले हे देवी दुर्गेचे सहावे रूप म्हणजे कात्यायनी देवी. कालिका पुराणात अविवाहित मुलींसाठी ही देवी एक वरदान आहे. वैवाहिक जीवनात सुख शांती समाधान मिळवून देण्यासाठी या देवीची पूजा महिला करत असतात. त्यामुळे षष्ठीच्या दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. स्कंद पुराणात सांगितल्याप्रमाणे सिंहावर आरूढ होऊन महिषासुराचा वध याच देवीने केला होता. त्यामुळे तिला महिषासुर मर्दिनी असे सुद्धा नाव आहे. सप्तमीच्या दिवशी काळरात्री देवीची आराधना करण्यात येते. यांची पूजा अर्चा पापापासून सुटका मिळावी म्हणून, आपल्या शत्रूचा नाश व्हावा म्हणून केली जाते. सातव्या दिवशी या देवीचा जप करण्यात येतो. ही देवी दिसायला भयानक असली तरीही नेहमी शुभफळ देणारी देवी मानली जाते. दुष्टांचा विनाश करणारी ही देवी असून हिच्या स्मरणाने दानव, दैत्य, राक्षस, भूत, पिशाच भयभीत होतात असा समज आहे. ग्रहांची बाधा दूर करण्यासाठी या देवीची आराधना केली जाते.
नऊ ऑक्टोबर वार बुधवार सातवी माळ या दिवशी निळा रंग परिधान करून देवीची पूजा करावी. या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी नैवेद्य गुळाचा अर्पण करायचा आहे. या दिवशी माळ झेंडूच्या फुलाची, नारंगी रंगाच्या फुलाची या दिवशी झेंडूच्या नारंगी फुलाची माळ अर्पण करायची आहे.
महागौरी हे दुर्गेचे आठवे रूप आहे. आयुष्यात सुंदर अधिक चांगले होण्यासाठी या रंगाची निवड करण्यात येते. शांती आणि समाधानाचा हा रंग प्रतीक समजला जातो. पूर्वसंचित पाप नष्ट करण्यासाठी या देवीची पूजा करण्यात येते. महागौरीचे भगवान शिव पती मिळावे म्हणून कठोर तपस्या केली होती. या तपस्येने पार्वतीचे रूप हे सावळे झाले होते. मात्र यानंतर भगवान शिवाने वरदान देऊन तिला गोरी केली होती अशी आख्यायिका आहे. म्हणूनच तिला महागौरी असेही म्हटलं जातं. आपल्या पतीला भरपूर आयुष्य मिळावं म्हणून अष्टमीच्या दिवशी महिला आराधना व पूजा या देवीची करत असतात. तसेच या दिवशी लहान मुलींचीही पूजा करण्यात येते. त्यामुळे प्रसन्न वातावरणासाठी हा जांभळा रंग निवडण्यात येतो.
दहा ऑक्टोबर वार गुरुवार माळ आठवी या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. देवी महागौरीचे पूजन या दिवशी केले जाते. या दिवशी नारळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. आपण खोबराचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. आठवी माळ तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कन्हेरी किंवा गुलाबाच्या फुलाची माळ अर्पण करू शकता.
दुर्गाचे नववे रूप सिद्धिदात्री मानण्यात येते. यांच्या उपासनेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. भक्त यांची पूजा यश, बल, कीर्ती आणि धनप्राप्तीसाठी करतात.
एकोणीस ऑक्टोबर वार शुक्रवार, माळ नववी. या दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. या दिवशी सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. नैवेद्य या दिवशी तिळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. नववी माळ कुंकुमार्जनाची माळ वाहिली जाते.
असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.